नमस्कार, Maze kitchen चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आता नवरात्र जवळ येत आहे, तर आता आपण आज एक उपवासाचा पदार्थ करणार आहे. मस्त असं नमकीन असा उपवासाचा पदार्थ करणार आहे, किंवा तुम्ही त्याला उपवासाची मठरी पण म्हणू शकता. खूप छान पदार्थ आहे. तर याआधी पण चॅनलवरती आपण भरपूर असे उपवासाचे पदार्थ केलेले आहेत, खीरचे प्रकार केलेले आहेत, वडा केलेला आहे, भजी केलेली आहेत, पिठलं भाकरी पण केलेली आहे, थालीपीठ केले, ढोकळा, खूप असे सारे पदार्थ उपवासाचे केले. तर तुम्ही नक्की जाऊन चॅनलला भेट द्या. चला तर मग आपण आता सुरुवात करूया. तर इथं आपण अर्धी वाटी वरीचे तांदूळ घेतले, म्हणजेच भगर घेतलेली आहे, आणि इथे अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तर आता आपण हे न भाजलेलं भाजता आपण मिक्सरमधनं याची पावडर चांगली करून घेऊया. तर इथे आपण दोन बटाटे उकडून चांगले मॅश करून घेतलेले आहेत. याच्यात आपण आता हे पीठ केलेलं घालायचं, साबुदाणा पीठ, भगर पीठ, चवीनुसार मीठ आणि चार हिरवी मिरची आणि एक चमचा जिरा आपण बारीक करून घेतलेला आहे. तर आता हे आधी मिक्स करूया आणि जसं पाणी लागेल तसं आपण घट्ट मळून घेऊया. तर आता आपलं पीठ भिजून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, असं सुट्टं सुट्टं होणार, थोडं त्याला चिकटपणा नसतो जास्त. तर आता आपण काय करायचं, असे छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि असं चपटं करायचं थोडं, किंवा तुम्ही प्लॅस्टिकचा पेपर घेऊन त्याला पोटाने बेलनाने पण लाटू शकता. छोटे छोटे असे करायचे. तर आपण आता असे करून घेऊया. आपण आता असे करून घेऊया सगळे. तेल आपलं आता गरम झालेलं आहे, तर आपण आता गॅस मध्यम केला आहे. आता तळ तळायला घेऊया. छान असे खरपूस एकदम कुरकुरीत तळून घेऊया. तर मस्त असे कुरकुरीत तळून झाले. तुम्ही दही चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता, दह्याबरोबर खूप छान लागतं, एकदम पोटभरीचा पदार्थ आहे. तर करून बघा या नवरात्रीत तुम्ही नक्की. तर याच पद्धतीने आपण आता सगळे तळून घेऊया. नवरात्री स्पेशल आपलं उपवासाचे नमकीन किंवा मठरी तयार झालेले तुम्ही बघू शकता. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसे झाले ते. Thank you.